नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे परीक्षेमध्ये पेपर आल्यानंतर तुम्हाला नियोजन कसं करायचं आहे. तर इयत्ता 6वी मध्ये जे परीक्षा देणार आहात इयत्ता 6वीची नवोदय परीक्षेची, तर तुमचा पेपर आल्यानंतर तुम्हाला कसं पुढचं नियोजन करायचं आहे याच्यावरती आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा, त्याने काय होणार आहे तुम्हाला थोडीफार हेल्प मिळणार आहे आणि त्यानुसार जर तुम्ही पेपर दिला तर तुमचा पेपर कुठेही काहीही सुटणार नाही, 100% तुमचे सगळे प्रश्न हे सॉल्व्ह होणार आहेत. तर व्हिडिओला नक्की बघा. तर त्याआधी आपण बघणार आहोत अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे इयत्ता 6वी व 9वी करिता आणि ही बॅच ऑनलाईन असणार आहे. जवाहर नवोदय विद्यालयासाठी आपल्याकडे नवीन बॅच स्टार्ट झाली आहे, जी बॅच ऑनलाईन असणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर होणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, तसेच टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे आणि लेक्चर तुमच्या अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती होणार आहे. तसेच तुम्ही लेक्चर अनलिमिटेड वेळा बघू शकतात. लेक्चर डाउनलोड करायची सुद्धा सुविधा आहे, म्हणजे तुम्ही कधीही कुठेही अगदी नेट नसताना सुद्धा तुम्ही ते लेक्चर बघू शकतात ते डाउनलोड केल्यानंतर. तर मेन म्हणजे लेक्चर्स अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, कधी कधी असं होतं की आपण कुठंतरी दुसऱ्या अभ्यासामध्ये असतो किंवा काही प्रॉब्लेम्स असतात, तर तुम्हाला तो टॉपिक सुटला असेल किंवा तुम्हाला तो कळला नसेल, तुम्हाला परत ते बघायचं असेल की काय तो टॉपिक कसं आहे, म्हणजे क्लिअर करायचं असेल, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप मोठा बॅच मध्ये हा बेनिफिट मिळालेला आहे. तुम्ही अनलिमिटेड वेळा हे लेक्चर्स बघू शकतात, ज्याने तो टॉपिक तुम्हाला पूर्णपणे नीट कळणार आहे. तर अशी आपली बॅचचे हे बेनिफिट्स आहेत, हे बेनिफिट्स आहेत बॅचेसचे. आणि तुम्ही सुद्धा पुढे भविष्यामध्ये ही एक्झाम द्यायचा विचार करत असाल किंवा मग तुम्ही ह्या एक्झामची तयारी करत असाल तर आपल्याकडे नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहेत. तर तुम्हाला सुद्धा ऍडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अधिक माहिती विचारायची असेल तर तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअप सुद्धा करू शकता व ऍडमिशन तुम्ही लवकरात लवकर जॉईन करू शकता. तुम्हाला फक्त या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऍडमिशन तुमचं बुक करायचं आहे. तर आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. परीक्षा इयत्ता 6वी करिता परीक्षेमध्ये तुमचा जेव्हा पेपर हातात येतो तेव्हा तुम्हाला काय नियोजन करायचं आहे ते आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम पहिला पॉइंट, पेपर वाचा आणि समजून घ्या.
सर्वात आधी तुम्हाला पेपर दिल्या गेल्यानंतर 1 ते 2 मिनिटं शांतपणे पेपर वाचून घ्यायचा आहे. कुठला प्रश्न कुठं आहे, प्रश्नांचा पॅटर्न काय आहे, तुम्हाला कुठले प्रश्न हार्ड वाटतात, हे सगळं तुम्हाला ते 1-2 मिनिटांमध्ये सर्व मॅनेज करायचं आहे. प्रश्नपत्रिका नीट वाचून घ्यायची आहे. हाच आपला पहिला मेन पॉइंट आहे. ठीक आहे, इथून पासून तुमची एक्झाम स्टार्ट होणार आहे. हा तुमचा मेन पॉइंट आहे, तुम्हाला प्रश्नपत्रिका वाचून घ्यायची आहे. तसेच दुसरं, वेळेचं नियोजन करायचं आहे. जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिका वाचून घेणार मित्रांनो, तुम्हाला तिथं कळणार आहे की तुम्हाला कुठला प्रश्न हार्ड आहे किंवा इझी आहे, हे तुम्हाला तिथून कळून जाणार आहे. आणि जे प्रश्न तुम्हाला वाटत असेल की ह्यामध्ये मला खूप जास्त वेळ लागू शकतो, तर त्या प्रश्नाला तुम्हाला वेळ घालवायचा नाहीये. ठीक आहे, आणि जे प्रश्न तुम्हाला चांगल्याने येतात ते प्रश्न तुम्ही सोडवायचे आहे आधी. तसं तुम्हाला ते वेळेचं नियोजन करायचं आहे. आधी जे प्रश्न तुम्हाला येतात ते फटाफट सोडवून घ्यायचे आहे. जे येत नाही त्याच्या मागे वेळ घालवायचा नाही आहे. तुमच्याकडे वेळ लिमिटेड असणार आहे आणि आपल्याला प्रश्न सर्व सोडवायचे आहे, कारण निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. तुम्हाला सर्व प्रश्न सोडवूनच यायचे आहे. ठीक आहे, तसंच तिसरं आहे सोपा आधी आणि कठीण नंतर. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे आणि जेव्हा तुम्ही पहिलाच तुमचं प्रश्नपत्रिका वाचून घेणार, तुम्हाला तिथं कळून जाणार आहे की तुमचं जे प्रश्न आहेत हे सोपे आणि हार्ड तुम्हाला तिथंच बघून घ्यायचे आहे. जे सोपे प्रश्न आहेत ते सोडवून घ्यायचे आहे. सोपे प्रश्न असणार तर ऑब्व्हियसली तुम्हाला तिथं वेळ लागणार नाहीये. आणि हार्ड प्रश्नांच्या मागे त्यांचा उत्तराचा विचार करण्याच्या मागे तुम्ही असं नको व्हायला की तुम्हाला जे प्रश्नांचं उत्तर परफेक्टली येत आहे ते सुटून जावं, असं व्हायला नको मित्रांनो. म्हणून आधी तुम्ही सोपे प्रश्न सोडवून घ्यायचे आहे, जे तुम्हाला परफेक्टली माहिती यांचे उत्तर हेच असणार आहे ते तुम्ही सोडवून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही हार्ड प्रश्नांना सुरुवात करायची आहे किंवा मग ते लास्टला तुम्ही ठेवायचे. तसंच चौथा आहे स्वच्छ आणि नीट OMR sheet भरायची आहे. म्हणजे OMR sheet तुम्हाला अशा प्रकारचे 4 सर्कल येणार ऑप्शन्स, तुम्हाला हे एकदम परफेक्टली भरायचे आहे. यांच्या बाहेर तुमचं जायला नको. जर असे जर तुम्ही असं सिलेक्ट केलं मग हा उत्तर राईट असताना सुद्धा तुमचा मार्क हा कट होणार आणि हे रॉंग येणार. तर तुम्हाला एकदम नीट अँड क्लीन हे नीट भरून घ्यायचं आहे, तेव्हाच हे बरोबर असणार आहे. म्हणून तुम्हाला थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण हे OMR sheet हे नीट आणि स्वच्छपणे ही नीट भरायची आहे. थोडंही इकडे तिकडे याच्या बाहेर गेलं नाही पाहिजे, सर्कलच्या बाहेर गेलं नाही पाहिजे, नाहीतर उत्तर बरोबर असताना सुद्धा ते चूक येऊ शकतं. तर हे तुम्हाला खूप काळजी घ्यायची आहे. हे तुम्हाला नीट OMR भरायचं आहे. आणि पाचवं आहे शेवटचं पुनरावलोकन. म्हणजे जेव्हा तुम्ही सर्व पेपर सोडवून घेता, तुम्हाला हे आधीच लक्षात ठेवायचं आहे की शेवटचे 5 मिनिटं हे आपल्याला ठेवायचेच आहेत. का? कारण की पहिलं, जर तुम्ही कुठला प्रश्न सोडला असेल की हो मी हे लास्टला बघेल, याचं काय उत्तर आहे, मला आत्ता तरी नाहीच येते, तर ते उत्तर तुम्ही लास्टला बघू शकतात आणि तेव्हा अंदाजे तुम्ही सोडून यायचं नाहीये. अंदाजे तुम्हाला जर वाटतंय हेच उत्तर असू शकतं तर त्याला तुम्ही असं सर्कल फिलअप करून घ्यायचं आहे, त्याला सोडून यायचं नाहीये. तसेच दुसरं जे आहे आपल्याला दुसरं त्या 5 मिनिटांमध्ये आपल्याला तो आपला संपूर्ण पेपर, संपूर्ण OMR sheet बघून घ्यायची आहे, कुठला प्रश्न सुटलाय का, कुठला नाही सुटलाय आणि बरोबर आपण ते केलेलं आहे की नाही. आणि एक मित्रांनो, तुम्ही कधीच असं समजू नका की ठीक आहे आपण आता हे फक्त एक डॉट करून ठेवू आणि लास्टला आपण हे भरूया, तसं कधीही करायचं नाहीये. कधी कधी वेळ असं होतं की आपल्याला लास्टला वेळ मिळत नाही, तर तुम्ही जे डॉट केलेलं असेल ते तुम्ही जर भरू शकले नाही तर त्याचा अर्थच काय, तुम्हाला त्याचा मार्क्सच मिळणार नाही. म्हणून जेव्हाच्या तेव्हा ते प्रश्नावरती तुम्ही तो सर्कल फिल करायचा आहे. आणि जर तुम्हाला डाऊट असेल की नाही हा प्रश्न मला नाही जमत आहे आणि मला याच्यासाठी वेळ हवा, तर तुम्ही तो लास्टसाठी सोडा, पण त्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला त्यात कुठला ना कुठला आन्सर फिल करून यायचंच आहे. होऊ शकतं मे बी तो तुमचा राईट असू शकतो, पण सोडायचा नाहीये. तर अशी आपल्याला ते शेवटचे 5 मिनिटाचा फायदा घ्यायचा आहे. तर असे तुम्ही हे पॉइंट्स लक्षात ठेवायचे आणि ह्या पॉइंट्सनुसार जर तुम्ही पेपर सोडवला तर तुमचे कुठलेच प्रश्न सुटणार नाही. तर असा आपला आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला नक्की माहिती मिळाली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बॅचमध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर ऍडमिशन्स घ्या मित्रांनो आणि तुमच्या पुढच्या भविष्याच्या तयारीसाठी लागा. तर असा आजचा आपला व्हिडिओ होता. काही वाटल्यास तुम्ही कमेंट करू शकता. Thank you.